आर्याला Team B मधून सपोर्ट भेटत नाही, म्हणजे ती स्वतःचे 100% टास्कमध्ये देते टीम बी साठी आणि टीम बीचे कंटेस्टंट तिच्या पाठीमागे जाऊन तिची चुगली करतात, तिच्याबद्दल वाईट बोलतात. म्हणजे ती ती स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेत आहे का टीम बी मध्ये खेळून? तुम्हाला वाटतं कमेंट सांगा. मी सांगतो की काल झालं असं की म्हणजे लास्ट वीकमध्ये जेव्हा अंकिताकडे कॅप्टन्सी होती तेव्हा निक्की आणि जान्हवी तिला लय त्रास होते, म्हणजे ते ब्लँकेटवरनं ते कंटेनर असेच रस्त्यात पडत होते, तेव्हा म्हणजे ते सहन करत होते. पण आता आर्याने चांगला उद्देश घेतला, म्हणजे चांगला विचार केला आणि चांगला म्हणजे पॉईंट ठेवला आहे की म्हणजे जाऊन तिचे जाऊन ब्लँकेट विस्कडा हे करा, तिचे म्हणजे तिला कॅप्टन्सीमध्ये त्रास झाला पाहिजे. मग अंकिता पण ती पार्टनर चुगली करते, म्हणजे या चुकीचं हे एक काय काय वाटतं तुम्हाला सांगा. कारण की टास्कमध्ये पण जेव्हा तिने स्वतःहून बजर वाजला, ती अंकितावरती अनफेअर खेळायचं होतं ना, म्हणजे काय आहे चुकीचं तर आहे, म्हणजे स्वतः तरी म्हणजे एकदम पॉईंट चांगला ठेवायला पाहिजे, म्हणजे फेअर राहायला पाहिजे. ते अंकिता स्वतःच बोलते की नाही तू अभिजितला दिलं पाहिजे, पण कशाला तिने स्वतःहून बजर वाजवलाय, तिने स्वतःच्या म्हणजे एफर्ट्स घेऊन ते बजर वाजवला, पण ते अंकिता बोलते नाही तिला दिलं पाहिजे. ते तिने आर्याने चांगलं डोकं चालवलं, म्हणजे सगळेच स्ट्रॉंग कंटेस्टंट आले की नॉमिनेशनमध्ये तिचा पण पत्ता कटू शकतो, पण तिने विचार करून ते इरिनाला नॉमिनेट केलं. म्हणजे तिला माहिती आहे की ती तर छाती ठोक करून सांगत होती की मी घराच्या बाहेर जाणार नाही, मला नॉमिनेट करायचं तर करा, पण मी घराच्या बाहेर जाणार नाही, म्हणून ते तिने इरिनाला केलं. म्हणजे एक वीक सदस्य तरी म्हणजे नॉमिनेशनमध्ये पाहिजे, मग त्यासाठी तिने इरिनाला केलं आणि इरिना 100% या आठवड्यात जाईल. तुम्हाला वाटतं कमेंट सांगा. म्हणजे आर्याला टीम बी मधून सपोर्ट भेटत नाही, म्हणजे ती एकटीच भांडते. सूरज बरोबर बोलला की फक्त तिने जरा ऐकलं पाहिजे, ती ऐकलं ना जरा, म्हणजे सूरज आणि दोघांनी म्हणजे मिळून गेम खेळला पाहिजे, म्हणजे चांगले सुधारतील दोघं पण आणि गेममध्ये पुढे होतील. तुम्हाला वाटतं कमेंट सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so watching, bye.